नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बदलापूर अत्याचार प्रकरणी परभणीत महाविकास आघाडीचे निदर्शने, भाजपतर्फे निषेध आणि सुरक्षेबाबत शपथ. जिंतूर येथे शिवसेनेचा तर परभणी येथे AISFचा मोर्चा. सेलू येथे एक दिवस एक पुस्तक उपक्रमाचं आयोजन. आमदार राजेश विटेकरांचे स्वीय सहाय्यक म्हणून मुकुंद विटेकर यांची निवड. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. बदलापूर या ठिकाणी चिमुकलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी परभणीत महाविकास आघाडीच्या वतीनं शिवाजी चौक या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. यावेळी माजी उपमहापौर भगवान वाघमारे, नदीम इनामदार, डॉक्टर विवेक नावंदर, जाकीर लाला, रामभाऊ घाडगे, बाळासाहेब देशमुख, पंजाब देशमुख, अब्दुल सईद, अतिक उर रहमान, अजय गव्हाणे, विकास लंगोटे, मोईन मोती, ज्ञानेश्वर पवार, श्रीकांत पाटील, नागेश सोनपसारे, मिनाज कादरी, अर्जुन सामाले आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोलकाता येथे घडलेल्या घटना आणि बदलापूर येथील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं परभणीमध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी महिलांचा आदर आणि सुरक्षिततेबाबत शपथ घेऊन या घटनेचा निषेध केला. त्याचप्रमाणे केंद्र आणि राज्य शासनानं त्वरित न्याय द्यावा अशी मागणी शासनाकडे करण्यात आली. यावेळी आमदार मेघना दिदी बोर्डीकर, परभणी विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, युवा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, अक्षय डहाळे, मोहन कुलकर्णी, संजय रिजवानी, कमलकिशोर अग्रवाल, मधुकर गव्हाणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच प्रकरणाचा निषेध म्हणून जिंतूर येथे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे निदर्शने करून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी राम शर्मा, बंडू लांडगे, सुरेखा शेवाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. All India Student Federation Parbhani अर्थात AISF या संघटनेच्या वतीनं देखील या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यात आला. शहरातील मुख्य मार्गावर मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, मनीषा गोरे, प्रसाद गोरे, सूरज अहिरे, संदीप शेळके, माऊली हिंगे, मितेश सुक्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सेलू येथील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाचा एक दिवस एक पुस्तक हा उपक्रम शुक्रवारी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर हर्षा माकोडे तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर जयश्री सोन्नेकर, सुमिता सबनीस यांची उपस्थिती होती.
यावेळी बोलताना डॉक्टर जयश्री सोन्नेकर म्हणाल्या, माणसाच्या विशेषतः स्त्रियांच्या महत्त्वाकांक्षेचं वास्तववादी चित्रण प्रभाकर बागुल यांच्या प्रायश्चित्त या कादंबरीत येतं. यावेळी जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयास शासनाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल अध्यक्षा मीना जैन, ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषद सदस्य आमदार राजेशदादा विटेकर यांचे स्वीय सहाय्यक म्हणून मुकुंद विटेकर यांची विधानमंडळ सचिवालय यांनी नियुक्ती केली आहे. आमदार राजेश विटेकर यांनी विधानभवन मुंबई येथे त्यांची शिफारस केली होती. त्यानुसार सदर नियुक्ती करण्यात. मुकुंद विटेकर यांना मागील 20 वर्षाचा विधानसभा, विधान परिषद आणि मंत्रालयीन कामकाजाचा मोठा अनुभव आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील ठळक बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.